नमस्कार, आपण पाहत आहोत Dhadas Maharashtra News. अमित ठाकरे यांच्या वाढदिवसानिमित्ताने जळगाव जिल्हा मनसेकडून वृक्षारोपणाचा उपक्रम. अमित ठाकरे यांच्या वाढदिवसानिमित्ताने जळगाव शहर महाराष्ट्र नवनिर्माण सेनेतर्फे पर्यावरण संवर्धनासाठी एक प्रेरणादायी उपक्रम राबवण्यात आला. 24 मे रोजी विविध प्रकारचे एकूण 33 झाडांचे वृक्षारोपण करण्यात आले. या उपक्रमामध्ये श्रमदानातून वृक्षारोपण ही संकल्पना राबवण्यात आली. झाडांमध्ये आंबा, चीन, सीताफळ, करंज, कंदम, इंग्रजी चिंच, फाफडा अशा स्थानिक आणि पर्यावरणपूरक प्रजातींचा समावेश आहे. अमित ठाकरे यांच्या पर्यावरणविषयक असलेले भान व जाणीव लक्षात घेत असता वाढदिवसानिमित्ताने सामाजिक बांधिलकी जपत वृक्षारोपणाचा उपक्रम राबवण्यात आला आहे. या प्रसंगी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे जिल्हाध्यक्ष ॲडव्होकेट जमील देशपांडे, उपमहानगराध्यक्ष ललित शर्मा, श्रीकृष्ण मेंगडे, सतीश शिंगदाणे, चेतन पवार, जनहित जिल्हा संघटक राजेंद्र निकम, साजन पाटील, प्रकाश जोशी, राहुल चव्हाण, संदीप मांडोळे, विद्यार्थी सेना जिल्हाध्यक्ष योगेश पाटील इतर उपस्थित होते. पहा याबाबतचा सविस्तर वृत्तांत.
चेतनला उतरा त्या गड्ड्यात माती काढायला.
मध्ये बाहेर नाही लावले आंबे, कारण लोक दगड मारतील, इकडे पक्षी खातील म्हणून याला मध्ये लावले आंबे.
दोन कदले.
मी चार खाल्ले, एक ॲडव्हान्स.
एक ॲडव्हान्स. त्या टप्प्यात गेले ना आपण, ते काका आहे तिथे वेगळे साहेब, तिथे सगळं आवडा आहे. तिसरा टप्पा तो
निकमदा खालतीपासून व्हिडिओ बनवता.
इथून कोपऱ्यावर सुरू होतो सकाळी भाऊ त्या टोकापर्यंत. हे 1000 झाडे.